एकच लाल! सेवालाल! एकच लाल! सेवालाल! आरक्षण कोणाच्या बापाचं? नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कोणाच्या बापाचं. एकच मिशन, एसटी आरक्षण.
एक गोर पण 1.25 लाखेर गोर छ। जय गोर, जय सेवा।
सेवालाल महाराज की
जय। आता कसं देत नाही?
मागण्या पूर्ण करा।
अरे आता कसं देत नाही? आता कसं देत नाही? एकच लाल! एकच लाल!
सेवालाल महाराज की।
बोलू शकतो, तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. कारण या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमनेन बी मन केर छ की ई आंदोलन एके दनेरो छेनी, एक दनेती भाग्यावाळ छेनी, मार भाईयो, भावनार भरेम चालेवाळ छेनी। गोरमाटीर याडी बेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते, आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो, एक आशीर्वाद दिने ते, काय आशीर्वाद दिने ते? ताळो सिळो करेस करन आशीर्वाद दिने ते। आपणेन ताळो सिळो करन चालणो लागिय। कहा रिसेम जर आवगे, ताळो फडफड करच। अन ताळो फडफड किदेन रिसेम काय करनाके, आपणो भी भलो व्हावो छेनी, आंगेरो भी भलो व्हावो छेनी, आंगेरो भी भलो व्हावो छेनी। कारण ई ताळो सिळो रखाडन शांतताती जोश आणि होश एरो समन्वय रखाडन आपणेन ई लांबो चालेर छ। तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण आपला अधिकार आहे, संविधान सगळ्यासाठी आहे आणि संविधानाच्या आधारावरती डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान रचलं, त्याच्या आधारावरती आम्ही देखील त्या जोमाने, त्या ताकदीने, त्या अभिमानाने या शासनाला आमची मागणी मागत आहे. कुणावर आम्हाला उपकार करायचे नाही, कुणाचे आमच्यावर उपकार करून घ्यायचे नाही, पण आमचा हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे, हे आमचं मागणं आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, अनेक लोक विचारतात की तुमच्याकडे काय आधार आहे की ज्याच्या आधारावरती तुम्ही एसटी आरक्षण मागताय. मी हे विषयावर अनेक अनेक ठिकाणी माझ्या भाषणातून सांगितलंय. 1965ला जी काही लोकुर कमिशन नियुक्ती झाली होती, लोकुर कमिशनचा
सेवालाल महाराज की जय।
सेवालाल महाराज की जय। बाल तपस्वी महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। नाईक की जय। की जय। नायक काशीनाथ की जय। भारती शाहूजी महाराज की जय। भारत रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की जय। अहिल्याबाई होळकर की जय। अण्णाभाऊ साठे।
रामराव महाराज की, वसंतराव नाईक की, सेवालाल महाराज की।
आमची दिवाळी वेगळी आहे. होळीमध्ये तुम्ही बेर करता का? होळीमध्ये तुम्ही तिथे शूट करता का? नाही. दिवाळीमध्ये तुम्ही मेळा मांडता का? नाही. वर्षे दनेरी कोट दिवाळी, नायक बापू तोन मेळा. आणि समाज आपण कसं दुसरं कोई केनी. कारण गोधन पूजन समाज, हा समाज होळीचा सण वेगळा करतो, दिवाळी वेगळा करतो, दसरा वेगळा करतो, लग्न सुद्धा आमचे वेगळ्या प्रकारचे आहे. म्हणून आमचं कल्चर वेगळं आहे. ही गोष्ट आपली टिकली पाहिजे. म्हणून नायक काशीनाथाने आधीपासून आपल्या समाजाची संस्कृती टिकली पाहिजे याच्यासाठी गोर पिपळेच्या माध्यमातून काम केलं. पण त्यावेळेला त्यांना वेड्यात काढण्यात आलं. आपण धोके आपले लगाडेचा इंदर चलेगो तो एसटी आरक्षण मांगेर अधिकार रेवाळो छेनी, हरदर काढो, हरदर काढो। आपणे तांडे जर तयार हुये तो आपणे तांडेर वाटेती आपणे जाणो लागे, दुसर वाटती गामे जातो तांडे हरदर काढो। तांडा इतरांपासून लांब आहे, जॉग्राफिकल आयसोलेशन की terms and condition त्या ठिकाणी फॉलो करतो. त्यासोबत चायनीज कॉन्टॅक्ट हा समाज आज देखील लाजरा माझी एकदा जोरात बोलायचं. सेवालाल महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. असे कसे देत आहे? असे कसे देत आहे? कोण बंजारा दादा हो?
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग।